ओम शांती. अठरा जानेवारी दोन हजार सातची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वतःला मुक्त करून मुक्तिदाता बनून सगळ्यांना मुक्ती देण्याच्या निमित्त बना. आज स्नेहाचे सागर बाबा आपल्या स्नेही मुलांना पाहत आहेत. एक आहे लवलीन मुलं आणि दुसरे आहेत लवली मुलं. दोघांचेही प्रेम अमृतवेलेच्याही अगोदरपासून बाबांजवळ पोहोचत आहे. सगळ्यांच्या मनात ॲटोमॅटिक गीत वाजत आहे, माझा बाबा. आणि बाबाही हे गीत गात आहेत, मेरे बच्चे, लाडले बच्चे, बाप दादा के भी सिरताज बच्चे. आज स्मृती दिवस आहे. सगळ्यांच्या मनात स्नेहाची लहर आहे. अनेक मुलांच्या प्रेमाचे मोती, मोत्यांची माळ बाबांच्या गळ्यात पडत आहे. मुलं बेहदच्या बापदादांच्या बेहदच्या बाहों में समा गए. आज सगळे स्नेहच्या विमानात पोहोचून पोहोचून गेले. दुरून दुरून मनाच्या विमानाने अव्यक्त रूपात फरिश्ता रूपाने पोहोचले. हा दिवस अनेक स्मृती जागे करणारा दिवस आहे. स्मृतींची यादी लक्षात आली ना? स्मृती समोर येताच समर्थीचा नशा चढतो. पहिली पहिली स्मृती आहे, जेव्हा बाबाचे बनले तेव्हा सगळ्यात पहिली स्मृती, मी कल्प पहलेवाली भाग्यवान आत्मा आहे. या स्मृतीने काय परिवर्तन झाले? आत्मअभिमानी बनल्याने परमात्मा बापाच्या स्नेहाचा नशा चढला. पहिला प्रेमाचा शब्द मनातून निघाला, माझा मिठा बाबा. बाबा म्हटल्याने, बाबाला जाणल्याने, बाबांना मानल्याने अनेक प्राप्तींचा अनुभव झाला. जिथे प्राप्ती असते तिथे आठवण करावी लागत नाही, सहज होते. बाबांचा खजाना तो माझा खजाना.
भाग्यविधाता, अखूट खजान्याचा दाता माझा बनला. ही परमात्म पालना पूर्ण कल्पातून एकच वेळा मिळते. आत्म्यांना आत्म्यांची आणि देव आत्म्यांची पालना तर मिळते, पण परमात्म पालना कधीच मिळत नाही. ब्राह्मण आत्माए स्वतः मुक्त बनून अनेकांना मुक्ती देण्याच्या निमित्त आहात. सगळेच इथे येणारे चांगले आहे चांगले आहे असे म्हणून जातात, पण चांगले बनणे म्हणजेच प्रत्यक्ष होणे. म्हणून आता मनसा वाचा कर्मणामध्ये स्नेही सहयोगी बनायचे आहे. ॲडव्हान्स पार्टी पण सगळ्यांची आठवण काढते आहे. ॲडव्हान्स पार्टी म्हणते आम्हाला तारीख सांगा. जर सोबत जायचे आहे तर सारखे बनावे लागेल. हातात हात आणि सोबत बाबांची. हातात हात म्हणजे समान बनायचे आहे. प्रत्येकाने, लहान असो की मोठा असो, मी जबाबदार आहे असे समजून चालायचे आहे. एका वेळी एकच सेवा नाही करायची, तीन सेवा एकत्र करायची आहे. आपल्या चालण्याने, चेहऱ्याने पण सेवा करायची आहे. चालते फिरते म्युझियम बनले पाहिजे. मला बदलायचे आहे, मला सामावून घ्यायचे आहे, मला सहयोग द्यायचा आहे, मला स्नेह द्यायचा आहे. पहिले मी, यामध्ये पहिले मी असंच असायला पाहिजे. मुरलीशी प्रेम आहे म्हणजेच मुरलीधरशी प्रेम आहे. कोणी म्हणेल मुरलीधरशी प्रेम आहे, पण मुरली कधी कधी ऐकतात. बाबा म्हणतात ते प्रेम खरं नाही. प्यार निभाना अलग है, प्यार करणं अलग है. ज्याचे मुरलीशी प्रेम असते तेच प्रेम निभावणारे असतात. मधुबनमध्ये मुरली वाजते, मधुबनचं गायन आहे, मधुबनच्या धरणीचं महत्त्व आहे. ओम शांती.